जय शिवराय शेतकरी बांधवांनो, पीक विमा कधी मिळणार, कर्जमाफी कधी मिळणार असं खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा करण्यात येत आहे आणि त्या विचारणेला आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरं देणार आहोत. तर मित्रांनो, जे काही आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, आता लाडक्या बहीण योजनेची छाननी सुरू झालेली आहे. कारण ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लागली होती त्या त्यावेळेस लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नावाजलेली योजना होती आणि त्याच लाडकी बहीण योजनेमुळे सरकार पुन्हा सत्तेत येऊ शकलं असं जे आता महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ते सरकार सांगतंय. आणि आता त्याच लाडक्या बहीण योजनेची छाननी सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचे प्रश्न, कोणताही व्हिडिओ टाकू द्या, त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कर्जमाफी कधी मिळणार, आम्हाला पीक विमा कधी मिळणार असे खूप सारे प्रश्न विचारण्यात येतात. आता त्याच प्रश्नाची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकऱ्यांमार्फत सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात ते म्हणजे पीक विमा कधी मिळणार, कर्जमाफी कधी मिळणार, किंवा आम्ही सोलार पंप भरले तर आम्हाला सोलार पंप कधी मिळणार, आमच्या अतिवृष्टी अनुदानाचं काय झालं आहे, असं खूप सारे प्रश्न विचारले जातात. त्याच प्रश्नाची उत्तरं आपण एक एक करून माहिती करून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे पीक विमा कधी मिळणार? तर पीक विम्यामध्ये जवळपास परभणी, जालना, नांदेड, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यातील जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत अधिसूचना काढल्याच्या नंतरही त्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा अजूनही मिळालेला नाही. त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. खूप सारी अतिवृष्टी झाल्यामुळं तिथे जिल्हा प्रशासनामार्फत, जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत अधिसूचना काढण्यात आल्या आणि अधिसूचना काढल्याच्या नंतर शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा हा पीक विमा कंपन्यांना द्यावाच लागतो. पण अजूनही यवतमाळ असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल किंवा जालना असेल, परभणी असेल या जिल्ह्यांना अजूनही अधिसूचना काढूनही पीक विमा मिळाला नाही. आता पीक विमा कधी मिळत असतो, पीक विम्याचा कालावधी काय असतो? तर पीक विम्याचा कालावधी तुम्हाला अग्रिम पीक विमा मिळण्याची जी काही वेळ असते ती म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबरच्या पहिलेच तुम्हाला अग्रिम पीक विमा हा दिला जातो किंवा डिसेंबरपर्यंत तुम्हाला तो अग्रिम पीक विमा दिला जातो. तर याचं कारण काय, ते कारण आपण समजून घेऊयात. त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे खूप सारे नुकसान झाले, त्यांनी क्लेम केले, त्या क्लेमचे पंचनामेही झालेत, तरी त्या क्लेमचा अजूनही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. मग अग्रिम मिळाला नाही, पीक विमा मिळाला नाही, तर शेतकऱ्यांमध्ये खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, अग्रिम पीक विमा असेल किंवा तुमचा क्लेमचा पीक विमा असेल, हा कसा मिळत असतो, कस कशा प्रकारे मिळत असतो त्याची माहिती आपण पहिले जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सोयाबीन, तूर, मूग, उडीद इत्यादी जे खरीपातले पिकं असतील त्या पिकामध्ये शेतकऱ्यांनी पीक पेरणी केल्याच्या नंतर विमा भरल्याच्या नंतर जर अतिवृष्टीमुळे त्यांचं नुकसान झालं तर त्यांची माहिती ही सर्वप्रथम जिल्हा स्तरावरून आयुक्ताकडे जात असते, आयुक्ताकडून कृषी खात्याकडे आणि कृषी खात्याकडून कंपनीकडे ही माहिती दिली जाते. आता ती माहिती कशी मा गोळा केली जाते किंवा कशाच्या आधारे ही माहिती काढली जाते, तर मित्रांनो इल जी माहिती दिली जाते त्याला आपण यील्ड बेस्ड डाटा असं म्हणतो. आणि हा डाटा पहिले जिल्हा स्तरावरून आयुक्त स्तरावर, आयुक्त स्तरावरून कृषी खात्याकडे आणि कृषी खात्याकडून कंपनीकडे जात असतो. आणि मित्रांनो हा जो यील्ड बेस्ड डाटा असतो हा डाटा जो पीक कापणी होत असते त्या पीक कापणीच्या आधारे हा डाटा तयार केला जातो, हा डाटा काढला जातो आणि त्याच्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. आणि हा पीक विमा देत असताना शेतकऱ्यांनी क्लेम, अग्रिम हा सर्व काही त्यांना लवकरात लवकर देण्यात येत असतो. आणि फेव जो रब्बीचा कापूस तूर याचा जो असतो तो डाटा फेब्रुवारीला जिल्हा स्तरावरून आयुक्त आणि आयुक्ताकडून कृषी आणि कृषीकडून पीक विमा कंपनीकडे दिला जातो. त्याचनंतर शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळत असतो. पण मित्रांनो आता जो खरीपाचा पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेला नाही. परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, यवतमाळ असे खूप सारे जिल्हे आहेत, त्यांनी अधिसूचना काढलेल्या आहेत, त्यांचे पीक विमा कंपन्यांना पत्र गेलेले आहेत की पीक विमा लवकरात लवकर वाटप करण्यात यावा. सरकारमार्फतही सांगण्यात आलेले आहे की पीक विमा हा तुम्हाला लवकरात लवकर देणार, मिळणार, असं होणार, तसं होणार, पण काही उपयोग झालेला नाही. शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही. तर आता हा तुम्हाला जो पीक विमा कधी मिळणार, तर मित्रांनो याचं उत्तर आहे तुम्हाला मार्चपर्यंत खरीप हंगामाचा पीक विमा हा मिळणार. मार्चपर्यंत, जास्तीत जास्त मार्चपर्यंत तुम्हाला अग्रिम असेल किंवा तुमचा क्लेम केलेला असेल, कारण आता अग्रिम पीक विमा जर तुम्हाला मिळाला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण शेतकऱ्यावरती अन्याय केल्यासारखंच हे असणार आहे. कारण अग्रिम पीक विम्याची मुदत जो कालावधी आहे तो कालावधी संपलेला आहे. नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा हा द्यायलाच पाहिजे होता आणि तो मिळाला नाही. त्यामुळे आता जो काही मिळणार त्याच्यामध्ये शेतकऱ्यावरती एक प्रकारचा अन्याय होणार आहे. त्यामुळे तो अग्रिम पीक विमा काही शेतकऱ्यांचा फायद्याचा ठरणार नाही. मग आता शेतकऱ्यांना जो क्लेम सेटलमेंटचा पीक विमा आहे तो क्लेम सेटलमेंटचा आणि अग्रिम दिला तर मार्चपर्यंत मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण मार्चपर्यंत पूर्ण खरीपाचा पीक विमा द्यावा लागतो. त्यानंतर राहिला रब्बीचा विषय, तर रब्बीचा जो पीक विमा आहे तो तुम्हाला मे ते जूनच्या दरम्यान नक्कीच मिळणार असं एक अपडेट आहे. आता याच्यानंतर आपण आता कर्जमाफीबद्दल जे शेतकरी वारंवार प्रश्न विचारत आहेत त्या प्रश्नावरती आपण माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस विधानसभा निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस सरकारमार्फत म्हणजे जे आत्ता सत्तेत आलेले सरकार आहे किंवा विरोधी सरकार असेल त्या सर्व सरकारच्या मार्फत सांगण्यात येत होतं की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कोणतंही कर्ज शेतकऱ्यावरती राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ, असं खूप सारे त्याच्यामध्ये सांगण्यात आले आलं होतं. पण अद्यापही त्याच्यामार्फत कोणतीही घोषणा असेल, माहिती असेल सरकारमार्फत आतापर्यंत देण्यात आलेली नाही. आता का देण्यात आलेली नाही याच्या मागचं आपण ही माहिती घेऊया. जोपर्यंत बजेट हे सादर होत नाही किंवा बजेट जाहीर होत नाही तोपर्यंत कर्जमाफी ही करता येत नाही. तर मित्रांनो, जोपर्यंत कर्जमाफी ही सरकार बजेटमध्ये सादर करीत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकत नाही. तर आता मित्रांनो, ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी बजेटमध्ये सादर केली त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी ही दिली जाऊ शकते. आता मित्रांनो, आता कर्जमाफी जरी सरकारने जाहीर केली तर ती कर्जमाफी कधी देणार? कारण दोन हजार सतरामध्येही सरकारने कर्जमाफी जाहीर केली होती, त्याच्या जवळपास सहा ते साडेसहा लाख शेतकरी अजूनही त्या लाभापासून वंचित आहेत. त्यानंतर मित्रांनो, सरकारने दोन हजार एकोणीसलाही कर्जमाफी केली होती. आता याच्यामध्ये कर्जमाफ्या खूप झाल्यात. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले अशा कर्जमाफ्या जाहीर झाल्याच्या नंतरही त्याच्यामध्ये खूप सारे शेतकरी अजूनही वंचित आहेत. त्याच्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान हे सरकारनं काढलं होतं, त्या प्रोत्साहनपर अनुदानातही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान अद्यापही देण्यात आलेलं नाही. पण ज्यावेळेस सरकार घोषणा करत असते त्यावेळेस सरकार एक आकडा काढीत असते आणि त्याच्यामध्ये मित्रांनो जवळपास आतापर्यंत शेतकऱ्यांना जे कर्जमाफी देण्यात येणार आहे ती सोळा ते साडेसोळा लाख शेतकऱ्यांचा डाटा हा बँकर समितीकडून सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. आणि आता ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी होत असते त्यावेळेस त्यांची आकडेवारी ही जाहीर होत असते ना, अद्यापही आत्ताच्या कर्जमाफीची आकडेवारी ही जाहीर झालेली नाही. पण ज्यावेळेस पहिल्या टप्प्यात कर्जमाफी झाली होती त्यावेळेस कर्जमाफीचे आकडे चाळीस हजार, चाळीस लाख, बेचाळीस लाख, अडतीस लाख, त्याच्यानंतर ते बत्तीस, तीस, अठ्ठावीस, पंधरा, सोळा, शेवटी पंधरा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देण्यात आली होती. पण आता हा डाटा जोपर्यंत सरकारकडे जात नाही तोपर्यंत कर्जमाफी होऊ शकत नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेस हे कर्जमाफी जाहीर होईल त्यावेळेस कर्जमाफी कोणाला मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार किंवा किती शेतकऱ्यांना मिळणार हे अद्यापही आपण हे सांगू शकत नाही, कारण ज्यावेळेस बजेटमध्ये कर्जमाफी मांडली त्याच वेळेस शेतकऱ्यांना खरी कर्जमाफी दिली जाईल. हे होतं मित्रांनो छोटंसं आणि महत्त्वपूर्ण अपडेट. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.